देशाचा विकास करायचा असेल तर राज्याला आणि जिल्ह्याला वेगळ्या पद्धतीने राजकारण करून जमणार नाही.
पण गेली दहा वर्ष देशात आणि राज्यात भाजप सत्तेवर होते. खासदार प्रीतम मुंडे यांना जनतेने दोन वेळा संधी दिली, पण त्या केंद्र सरकारने दिलेल्या फंडातील साठ टक्के निधीही खर्च करू शकल्या नाहीत. जिल्ह्याचा फंड वापस पाठवावा लागला. निष्क्रिय खासदार यादीत त्या समाविष्ट आहेत. दीर्घ प्रलंबित रेल्वे प्रश्न अद्याप मार्गी लागलेला नाही. आरोग्य सुविधा आणि पाणी समस्या आजही तेवढ्याच गंभीर आहेत. आणि विकास करायचा असेल तर देश, राज्य आणि जिल्हा पातळीवर वेगळे राजकारण केल्याने काही फरक पडत असता तर मग मागील दहा वर्षात पाहिजे तसा जिल्ह्याचा विकास का झाला नाही? आणि आता मोदींनी अबकी बार चारसो पारचा नारा देणेही बंद केले आहे. पहिल्या तीन टप्प्यातील मतदानानंतर मोदींना स्पष्ट झाले आहे की आपल्या विरोधात जनता आहे, त्यामुळे पुन्हा मोदीची सत्ता येणे कठीण आहे.
प्रथम त्यांची हॅट्रिक व्हावी असं मोठी बहीण बहीण म्हणून मला हजार वेळा वाटलं, पण आम्हाला नेत्याचा आदेश आणि पक्षाचा आदेश आला तो शिरसावंद्य मानून आम्ही त्या क्षणाला तो आदेश पाळायला सुरुवात केली.
Pankaja Munde यांचा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी पराभूत केले होते. Pankaja Munde यांनी आपले राजकीय पुनर्वसन करण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न केल्याचे दिसून आलेले आहे. सुरुवातीला विधान परिषद निवडणुकीत त्यांना संधी दिली जाईल अशी चर्चा होती. नंतर अशीच चर्चा राज्यसभा निवडणुकीवेळेसही झाली आणि दोन्ही वेळेस पक्षाने आदेश दिला तर आपण तो पाळू म्हणत Pankaja Munde यांनी आपली अनुकूलता दर्शवली, परंतु बीजेपीने त्यांना संधी दिली नाही. नंतर त्या नवीन मतदारसंघाच्या शोधात असल्याच्या बातम्या येत होत्या आणि आता लोकसभा निवडणुकीसाठी प्रीतम मुंडे यांचा मतदारसंघ देऊन Pankaja Munde यांच्या सततच्या शक्ती प्रदर्शनास विराम दिला आहे.
अनेक प्रकार या राज्यामध्ये, देशामध्ये घडतात, ते मन खिन्न करणारे असतात. त्या प्रकारामध्ये एक अन्याय करणारा असतो आणि दुसरा अन्याय सहन करणारा असतो.
कदाचित या ठिकाणी Pankaja Munde यांचे मन कठुआ बलात्कार प्रकरणात आरोपीच्या समर्थनात निघणाऱ्या रॅलीमध्ये बीजेपी नेते पाहून खिन्न झाले असेल किंवा हाथरस बलात्कार प्रकरणात बलात्काऱ्यांना वाचवण्यासाठी पोलिसांनी मुलीच्या मृत्यूनंतर तिच्या आईवडिलांना न सांगता परस्पर जाळून टाकले आणि महिला बाल विकास मंत्री स्मृती इराणी यावर गप्प बसल्यामुळे मुंडे खिन्न झाले असतील किंवा बिल्किस बानो प्रकरणातील आरोपींचा बीजेपी नेते सत्कार करत आहेत हे पाहून मन खिन्न झाले असेल किंवा देशाची मान जागतिक पातळीवर उंचावणाऱ्या महिला कुस्तीपटू यांच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या ब्रिजभूषण सिंग यांचा मोदी राजीनामाही घेऊ शकत नाहीत. उलट यावेळेस त्यांचा मुलगा करण ब्रिजभूषण सिंग याला बीजेपीने खासदारकीचे तिकीट दिले आहे हे पाहून मन खिन्न झाले असेल किंवा कर्नाटकातील नेते प्रज्वल रेवन्ना याचे महिलावर अत्याचार केल्याचे दोन ते तीन हजार व्हिडिओ क्लिप समोर आले आहेत आणि तो भाजपचा कर्नाटकातील मित्र पक्षाचा उमेदवार आहे ज्याच्या प्रचाराला मोदी जाऊन आलेले आहेत हे पाहून खिन्न झाले असेल.
देशाला हादरून टाकणाऱ्या यातील एकही प्रकरणामुळे महिला आणि नेत्या म्हणून प्रीतम मुंडे आणि Pankaja Munde यांचे पीडित महिलेच्या समर्थनात एकही विधान आलेले नाही आणि आपला पक्ष वाईट प्रवृत्तीच्या लोकांना पाठीशी घालतोय याचा त्या विरोधही करू शकत नाहीत. हे पाहून बीडची जनता मात्र खिन्न होत आहे.
मुंडे साहेबांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. तांड्यावरच्या माणसालाही वाटतं मुंडे साहेब आमचे, गाडी वाडी वस्त्या तांड्यावरच्या माणस प्रत्येक माणसाला वाटतं मुंडे साहेब माझे होते आणि हे त्यांचं माझेपण हीच मोठी जबाबदारी माझ्यावर आहे.
बाकी Pankaja Munde यांचे भाषण भावनिक आणि आश्वासनपूर्ण होते. मुंडे साहेबांनी कधीही जातीपातीचे राजकारण केले नाही, पण गोपीनाथ मुंडे यांनी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांची एकही प्रचार सभा बीड जिल्ह्यामध्ये घेतली नव्हती. त्यावेळेस गोपीनाथ मुंडे यांनी येथील मुस्लिम मतदारास भयमुक्तीसाठी आश्वासित केले होते, म्हणून त्यावेळेस मुस्लिम समाज गोपीनाथ मुंडे साहेबांच्या पाठीशी उभा होता. मागील दहा वर्षाच्या कालावधीत मुस्लिम आणि दलित यांच्यावरील वाढते अत्याचार यामुळे त्यांच्यामध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे आणि आजच्या अंबाजोगाई येथील भाषणात मोदी यांनी मुस्लिम विरोधी सूर आवळून गोपीनाथ मुंडे यांच्या विचाराला छेद दिला आहे आणि याचा फटका Pankaja Munde यांना बसणार. कदाचित ही मते Pankaja Munde यांच्या पराभवाचे कारण ठरतील. सत्तेची दहा वर्षे होऊनही मुस्लिमांच्या विरोधात हिंदू उभे करून हिंदूंना मुस्लिमांपासून धोका आहे असे चित्र निर्माण करणे हे मोदीचे अपयशावर पांघरून घालण्याचे अस्त्र आहे. मोदी सत्तेवर आल्यापासून देशातील सतरा लाख हिंदू कुटुंबांनी भारताचे नागरिकत्व सोडून इतर देशाचे नागरिकत्व स्वीकारले आहे. बाकी दोन हजार चौदा मध्ये मोदींचे गुजरात मॉडेल काय होते हे जनतेला माहित नव्हते, पण यावेळेस मोदीची प्रतिमा एका हुकुमशहासारखी आहे.
मीडिया से ऑपोजिशन की आवाज को पूरी तरीके से खत्म कर देना, एमएलएस की हॉर्स ट्रेडिंग, इलेक्टेड सरकारों से पावर छीन लेना नए कानून बनाकर, इन्वेस्टिगेटिव एजेंसीज का वेपनाइजेशन, ईडी सीबीआई का प्रेशर बनाकर ऑपोजिशन पॉलिटिशियंस को जेल भेज देना, स्टेट गवर्नमेंट्स की वर्किंग में इंटरफेयर करना गवर्नर्स का इस्तेमाल करके, स्टेट गवर्नमेंट से फंड्स को ही विदहोल्ड कर लेना, जनता से प्रोटेस्ट करने का अधिकार ही छीन लेना और अगर कोई प्रोटेस्ट करे तो उनका टीयर गैस और रबर बुलेट से स्वागत करना, इलेक्टोरल बॉन्ड्स का इस्तेमाल करना अपनी सारी फंडिंग छुपाने के लिए, और अगर कोई ऑपोजिशन का कैंडिडेट इलेक्शन जीत भी जाए तो सीधा सीधा इलेक्शन फ्रॉड करके खुद को जिता लेना। मैं प्रधानमंत्री मोदी से कहना चाहूंगा।
थोड़ी मर्यादा रखिए।
सोनिया गांधी यांनी दोन हजार चौदा मध्ये मोदींना मौत का सौदागर असे म्हटले होते, ते आता भारतीय जनतेस कळाले आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस यांच्या कार्यकर्त्यांनाही लक्षात येत आहे. मोदींनी दहा देशात बंदी असलेली कोविडची लस देशातील जनतेला दिल्याने शरीरावर दुष्परिणाम होतो आणि मृत्यू ओढवू शकतो ही गोष्ट आता देशभरात माहीत झालेली आहे. कोरोना लस प्रमाणपत्रावर मोदींचा फोटो लावा असे आदेश दिले होते, परंतु आता लोकांच्या मृत्यूचे कारण आपण आहोत हे कळू नये यासाठी मोदींनी कोरोना लस प्रमाणपत्रावरील आपला फोटो काढून टाकण्याचे आदेश दिले आहे. लस विकणाऱ्या कंपनीने भाजपला इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून कोटी दिले आणि लस बाजारात आली. चंदा दो धंदा लो ही मोदीची गॅरंटी आहे हे जनतेस कळाले आहे.
पैसा पैसा तँसँग उहुँ, पैसा मसँग ये पैसा तँसँग उहुँ, पैसा।
मोदींचा प्लॅन ऐकण्यासाठी आलेली जनता आहे की नाही? तुम्ही प्रयत्न केला, तुम्ही जरी निवडणूक हातात घेतली तरी या निवडणुकीचा निकाल जर तुम्ही हातात घेतला तर कोणीही बदलू शकणार नाही. मग तुम्ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर नेता? तर येऊन जाऊन निवडणूक कुठल्या मुद्द्यावर जाईल? तर ती मुद्द्यावर जाईल धर्म आणि जातीच्या. मी माझ्या मुसलमान बांधवांना विचारणार, दहा वर्षामध्ये तुमच्या केसाला तरी धक्का लागला का? तुम्हाला कोणी एवढा तरी त्रास दिला का? पण तुम्हाला घाबरवण्यासाठी कायद्यांचं सांगतात, एवढे कायदे आले, तेवढे कायदे आले. मी माझ्या मुसलमान बांधवांना वचन देते, मोदीजींना, मोदीजींचा परवानगी समजून वचन देते, मोदीजींचा परवानगी समजून वचन देते की या देशामध्ये जहां आपके दादा परदादा उनके दादा पैदा हुए, ये देश आपका भी उतना ही है. आपका बाल भी बांका नहीं होगा, आपको धक्का भी नहीं लगेगा, ये वादा मैं करती हूँ. नुसतं भूलथापांनी राजकारण करून या देशाने पाहिले दोन, नुसतं भूलथापांनी राजकारण करून या देशाने पाहिले दोन. तुम्ही पण प्रयत्न करा, विजय एवढा मोठा मिळेल की कॉलर टाईट करून तुम्ही तुमच्या गावागावामध्ये फिराल. मग कॉलर टाईट करायची का? मान खाली करायची का मान वर करून काम करायचंय? मान वर करून काम करायचंय. मग आजपासून ते तेरा तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतपेटी आहे ती सील होईपर्यंत आपण आता थांबायचं नाही, थकायचं नाही, रुकायचं नाही आणि कोणासमोर अजिबात झुकायचं नाही. मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की, कोशिश करने वालों की हार नहीं होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.